सकाळी घावणे वय असले ना, आई आमची दुपारी पायलीभर तांदूळ धुवून सुकून फाटे दळायची.
हा, आपल्यासोबत हा आई आणि आज आपल्याला बनवून दाखवते लिया
सात काप्याचे घावणे.
सात काप्याचे घावणे. तर त्यासाठी काय काय लागता आणि कशी प्रोसेस हा सगळी आज आपण बघतलो. तर सगळ्यात आधी काय,
आधी तांदूळ धुवायचे, त्याच्यात म्हटलं गावठी घरचे तांदूळ आहेत, आपल्या भाताचे, आपल्या भाताचे.
हा तांदूळ घेतले ना, हे कसले तांदूळ आहेत? गावठी. ओके, तर काय करायचं सुरुवातीक?
हे आता सुरुवातीक धुवायचे आणि सुकत टाकायचे.
हा, अच्छा, धुवून सुकत घालायचे.
आता ह्याच्यात वतायचे, ह्याच्यात धुवायचे अशी बा टोपात धुले उंबाळतात ना.
हे काय? हा हा,
हा, हे दाखवायचे, ह्याच्यात दाखवायचे इकडे.
हे काय बोलतात एका पण?
एका रोळी म्हणतात, रोळीत धुवायचे.
रवळी.
जुनी पद्धत हा, पारंपरिक.
ओके, पारंपरिक पद्धत. आता ना मिक्सरला पण लावतात ना?
आता लोक भिजत घालतात, मिक्सरला तशी नाही.
हा, आताची लोक ना मिक्सरात घालतात आणि डायरेक्ट त्याचं पाणी करतात.
आता
तर आई आता धुता तांदूळ.
जुनी जुन्या माणसांची पद्धत आहे.
हा हा,
आताची माणसांका दररोज आळस ना, मिक्सर मिक्सर रात्री लावतात आणि सकाळी मिक्सरात लावून करतात घावणे.
आता डायरेक्ट मिक्सरात लावतात. मांजराक वाटला मासे होत ताबईला.
जाऊ तुझी. हे बघ असे धुवायचे. पाणी पण फार उतरवत ना टोपात कसं पा टोपात पाणी राहतं ना आणि ते उंबाळतो.
हा, पाणी पण खालच्या साईडला जाता म्हणजे चाळणी सारख्या होत्या. हम्म, बरोबर.
हे बघ असे धुवायचे. आता हे सुकत टाकायचे. आधी गळत ठेवायची हिरवळी, गळाल्यावर गळान गेल्यावर ना नंतर हे सुकत घालायची.
ओके. हा, म्हणजे हा नंतर सुकत घालायचे. उन्हात घालायचे की असे नॉर्मल
उन्हात नाही, उन्हात नाही, हवेवर घालायचे घरातच.
हवेवर? हा हा, चला तांदूळ धुवून झाले आहेत. आता पुढे बघूया जुनी पद्धत.
ही जुनी पद्धत आहे. हा,
तर आता ना पाणी जाऊसाठी या टोपावरती ठेवता, म्हणजे आतमधला सगळं पाणी खालच्या साईडला नितळान जायत.
पाणी थोड्या वेळ पाणी जाऊ दे, नंतर सुकत टाकू पाहिजे.
ओके, तर दहा पंधरा मिनिटं झाली आहेत आणि आता वाळला असत ना पाणी.
पाणी गेला आता. हे बघ पाणी आता निचलं नाही आता या पाणी.
हे बघा. हम्म, तर पाणी टोपात साचला आणि आता हे तांदूळ
आता हे आता ह्याच्यात सुकत घालायचे असे ह्याच्यावर वाळत.
कापडी पिशवी होई ना, कापडी काहीतरी हव्या.
पाणी ओढून घेऊ का या वंत्यावर घातली ना ह्याच्या ते ह्या वंत्यावर ह्या येतात पिसता नाही येत
हा, म्हणजे ते चांगले सुकतात. गोंत्यावरती आहे. हा बरोबर. तर आईने पिशवी घेतली ना, ही ना कापडीचा,
ह्याच्यावर वाळतली लवकर.
तर याच्यावरती सुकत घातल्या ना.
उन्हात नाही ना, नॉर्मल आपल्या घरातच सुकत घालायचे, उन्हात नाही घालायचे
उन्हात नाही, नॉर्मल घालू. हो होतले ते संध्याकाळचं नॉर्मल सुकतले असे बघून.
आहे ना. एकदम पातळ पकडून घातले ना.
हां, परत एकदा हात मारू पाहिजे.
हा थोड्या वेळात.
हळकतले ते, हवेनच हळका पाहिजे, उन्हात घालायचे नाही.
हम्म.
हळकले असे
वा. तर आता रात्री ना, रात्री नाही तर सकाळी बघूया कधी सुकतात ते. सुकल्यावरती आपल्याला दळूचे आहेत
जात्यावर दळू पाहिजे.
जात्यावरती ना. त्यात मगाशी बोललोय की बरेच जण मिक्सराक पण लावतात, पण आपण जात्यावर दळतलो.
जात्यावर बरे, जुनी पद्धत.
पातळ एकदम सुकत घातले ना ते बघा. तर सुकत घालून झाले आहेत आणि या रवळ्यात आपण घातलो म्हणून लवकर पाणी गेला ना.
पाणी गेलं टोप नाही, टोपात ओले राहून होते, याच्यात गेला नितळून सगळा पाणी.
टोपात असतं तर मग पाणी राहुलं असतं थोडा थोडा. हम्म तच. तर आता हे कधी सुकतात बघूया.
सुकते ते कधी
रात्री जर सुकले तर आपण दळूक जातलो,
जात्यावर दळू जाऊ काय
जात्यावर दळूक जातलो. चला आता आपण डायरेक्ट सुकल्यावरती भेटूया.
रात. चालेल.
तर आता संध्याकाळचे सात वाजत इले आहेत आणि आई इली तांदूळ घेऊन. दुपारी आपण सुकत घातलेलो. तर हे बघा मस्तपैकी सुकले आहेत एकदम. तर आता काय जायचा?
आता दळून आणू काय तांदूळ? आमचा जाता नाही, मावशापासून दळून आणूया.
अच्छा, तर आता दळूक जातो जात्यावर.
जात्यावर दळूचे.
चला.
चल
नील,
काय
हे काय म्हणतोय?
जाता.
जाता. या हा जाता
आता आता मांडायचं असं असं घालायचं त्यात कुठं कुठं घालू ना जाम झाला.
आणि ह्यो खुटो.
आता आता याच्यात दाणे घालायचे, तांदूळ घालायचे आणि दळायचे, फोडीत रवायचं, आता फिरवीत रवायचं, आता पीठ येणार बाहेर.
हा
बघा बाबा इकडं नका.
आपली पारंपरिक गिरण.
सकाळी घावणे वय असले ना, आई आमची दुपारी पायलीभर तांदूळ धुवून सुकून फाटे दळायची आणि त्याच्यानंतर सकाळी उठान घावणे करायची.
हा
एवढे वीस पंचवीस माणसाचा कुटुंब आमचा. माया पोरगी तो बारा बहीण बारा भावंडा, चुलत सखी बारा भावंडा.
बापरे, किती मेहनत ही. तेव्हा गिरणी नाही होते
तेव्हा कोण नाही ते दळून तांदूळ वाढून पिटी पिटी दोन दोन तीन तीन शहराची जात्या दळायची आई आमची.
काय बोलतोय?
मग निकळत होता जाता कुठो
काय लागते ना.
निकाल
पण.
काय सर
तर ह्या बघा पीठ किती गावला आता आणि पडला बोलायचा, पीठ किती पडला बघा.
पावला ना पडला. हम्म दातातून पीठ पडला वयरत.
आणि ते टाकतात ते का वयरतात. तांदूळ वैरून झाले आहेत आणि किती पीठ पडला बघा.
दात्यातून पीठ हम्म
आता बरोबर ना? <laughs> चला, त्या काय करून झाला आपला दळून.
दळून झाला. एकदा असं करून दळूच असतं.
हा, मध्येच जे मोठे कण आहेत ते ना ते साईडला करून असे परत एकदा फिरून घेऊची ना.
करू काय आता.
चला, असा आताच्या माणसांका काय करतात ता पण माहित नसत, जाता कसा चालवत होता.
आम्ही तीन तीन माणसं खडू सगळ्यांना तिघात खडू तीन माणसात व्हायना दुसरा मारून घे बघ त्या वक्त ना.
हा वा, तर एवढा पीठ पडला ह्या बघा. आता काय करूचा याचा चाळून घ्यायचा.
चालेल आता
सूप आपला मॉडर्न हा, बाकीचा सगळा पारंपरिक आहे.
सुपात काही एक चांगला आहे सूप आमचं
एकदम पण बारीक नाही लागत ना गावण्यांका.
एकदम पीठ आज कसकशीतच आहे तसंच घाणीने पाहते नाही गो ते चिकटतले खतमत एकदम तांदूळ पाहिले बघ धुवायचे सुकवायचे आणि घरगंटीतून आणलं ना तर आपला होय ते कधी होय तेव्हा करू गावते घावणे.
हा हम्म हा तरी चालता,
हा हे उप हे उपद्व्याप करण्यापेक्षा हो आता लोक
घरघंटीवर लावलास तरी पण चालता. आता सोप्या झाला.
किंवा मिक्सरला पण तांदूळ भिजत घालून लावतात म्हणून सांग मावशी.
मिक्सरात पण लावतो भिजत घालून लोक.
तर ह्या पीठ आता काय करूचा
ते आता ठेवून देऊ या पीठ सकाळी.
सकाळपर्यंत, आणि मग पाणी घालूचं लागतं ना.
हो या चुक आहे ना सकाळी.
हा सकाळी. तर पुढची प्रोसेस आहे ना ती आम्ही तुमका सकाळी दाखवतो.
हम्म.
तर आज दुसरो दिवस हा आणि वाजल्यात सकाळचे पाच आणि आई आता इकडे काय करतं,
खोबरं बारीक करते चिरून असा बघ.
सुक्या खोबरा घेतल्या ना आणि बारीक करता. कशासाठी या?
आता मिक्स मिक्सराक लावायचा, बारीक करायचा,
हा, आणि त्याच्यापासून चून बनवायचा.
चून करायचं.
तर चून कशासाठी करायचं आता पुढे तुमका समजतच. तर चून बनवण्यासाठी सुक्या खोबरा आणि काय टाकतलं,
गूळ वेलची
गूळ वेलची,
भाजायचा,
हे आता कापून भाजायचा.
बारीक करून भाजायचा.
हा तेच बघूया.
मग त्या सुक्या होता नाही तर कुच करतात गावने.
हा हा ओके,
ओला खोबरा घातला ना ते असे तवतात तव तवान कुसा कुस करतले आणि असं सुक्या घातला तर ते घट्ट राहतात ताट.
कुस करतात. हा बरोबर, ओके.
बारीक झाला.
बघ
किती बारीक करायचा पण?
झालं असाच एवढाच बारीक व्हायला.
एवढाच, एवढा बारीक. तर खोबरा आपला मस्तपैकी बारीक लावून झाला. आणि आता काय,
आता गूळ घालायचा किसून, अंदाजान घालायचा.
आता गुळ घालायचा. तर खोबरा किती आहे?
एक नारळ आणि अर्धी वाटी, एक वाटी
म्हणजे दीड नारळ, दीड नारळ खोबरा आपला. आणि त्याच्यात ह्या किती घालायचा गुळ,
गूळ अंदाजान घालू काय
म्हणजे आपल्या किती गोड हव्या तेवढा ना. किती घालता बघूया.
जास्त नाही,
बारीक किसून ह्या पण घालायचं. आपल्या चून तयार करूचा ना,
तयार करून तो भाजायचा.
परत भाजूचा.
मग हे तसं गरम करायचं,
हा हा हा.
थंड करत ठेवायचं.
तर एवढा गुळ आपण घातला ह्या बघा, बस ना, बस झाला.
हम्म बस झालं गूळ. हा भाजू घ्यायचा.
चला आता भाजून घ्यायचा.
आणि भा
तर आता गुळ आणि खोबरा मिक्स करून घ्यायचा आणि त्याच्यात मग ह्या काय
ती वेलची पूड ती नंतर टाकायची वरतून.
वेलचीची पूड, त्यांना वास मस्त येते ना, ती टाकायची वरसून.
हम्म
तर आता भाजून घ्यायचा या कढईत.
टाकू कढई
हा, जास्त भाजायचं काय, नॉर्मल आपलं,
नाही, पाणी या सुकून घ्यायचं खोबऱ्यातलं जरासं.
म्हणजे सुक्या करायचं चून थोडक्यात.
हम्म थोडक्यात, जास्त पण नाही, थोडासा.
चला बघूया आता किती भाजूचं असतं तर. आणि ही वेलची पूड कधी टाकायची?
ती वर टाकायची नंतर भाजल्यावर, आधी टाकायची हा, नंतर वास येतो बरोबर नंतर वर टाकल्यावर.
नंतर, नंतर कशा? हा
आधी टाकलं तर ते भाजान भाजान त्याचा वास दळ जाता ना,
हा, म्हणून शेवटला टाकायची, म्हणजे वास जावचो नाही.
उतरताना टाकायची. हा
बरोबर.
हा
तर आपला चून बघा भाजून घेता, एकदम बारीक आगीवरती ना, बारीक गॅसवरती असा परतीत रवायचा.
हम्म
आणि गुळ विरघळाक होया ना, बऱ्यापैकी विरघळाक होया.
हा गूळ आणि चून एक जीव होय असं.
हा, एकदम पण विरघळायचा नाही.
आता गरम होऊन आपणच विरघळतलो सकाळ.
हा,
आता आपण पूड टाकून घ्या, वेलची पूड वर.
आता टाकायची.
हम्म
तर आता वेलची पूड टाकून घेऊया. काय ती ही बघा, एवढी घेतल्या ना, पण आपल्या हवी तेवढी टाकायची. सगळी टाकूची आपल्या.
जास्त नको.
ही बघा,
ओल्या नारळाची ह्या होतात घावणे, चवतात आणि विरघळतात तशी.
तर आम्ही ना सुक्या खोबऱ्याच घेतलं, त्यामुळे या सुकवूक जास्त वेळ नाही लागलो. जर ओला घेतला तर
जास्त वेळ लागतं.
हा पण अशीच प्रोसेस आहे ना, सेम प्रोसेस आहे, फक्त तुम्ही सुके नारळ घेतलात ना तर लवकर होता आणि ओले घेतलात तर जास्त वेळ तुमका परतीत राहावं लागतं.
हम्म हीच. हम्म बाजू काय
आणि आग एकदम बारीकच ठेवा, नाही तर करपता.
खालसून ह्या होता ना लागतं.
चून आपला तयार झाला मस्तपैकी आणि आता ह्या असाच ठेवूया थंड होईपर्यंत.
आता हे थंड हम्म थंड होऊ काय आधी.
आणि आपण आता दुसऱ्या तयारीक लागाया, त्या म्हणजे घावण्याचा पीठ तयार करूचा होय ना.
हम्म हम्म पीठ तयार करू
चला
थंड होई तर पीठ तयार करायचा.
तर आता आम्ही चुलीकडे इलो, मस्तपैकी आग पेटली आहे आणि वरती आता भिडा ठेवल्या ना. तर आता पुढची प्रोसेस काय आहे, आपण पीठ लावलो ना जात्याक, तर त्या आधी बनवून घ्यायचं.
हे आता पीठ
पाणी टाकायचं ना,
हम्म मीठ आणि पाणी, मीठ जरासा चवीसाठी.
मीठ पण, मीठ आणि पाणी टाकायचं.
हम्म
किती पातळ करायचं पुढे समजात तुमका. तर आपला पीठ बनवून झाला, या बघा एवढा पातळ करायचं ना,
एवढं पातळ मीडियम असा, एकदम जाड नाही, एकदम पातळ नाही असं करायचं.
मीडियम. या बघा कसं सुटता बघा. तर या भिडा आणि एका तेल लावसाठी हे काय
नारळाचं हे सोडा
नारळाचं सोडण दाखव.
हे का असं घ्यायचं काढून नारळाचं सोडा.
नारळाचं सोडण असं कापून घेतलं ना तेल लावसाठी, ब्रश सारखे ना,
हम्म तेही त्याचा ह्या होता.
ब्रश सारखे. या भिडा ना त्या तेल लावून ठेवायचं लागतं ना, तेल लावून व्यवस्थित पॅक करून ठेवायचं लागतं, नाहीतर नेक्स्ट टाइमला जेव्हा आपण करतो ना तेव्हा आता ओके नसता.
होय, तेल लावून पिशवीत घालून ठेवायचं लागतं.
एकदम तेल बिल लावून ठेवलेलं नाही. आणि आता पहिलो घावणं टाकता, आधी सिंगलच टाकतलं ना,
बरोबर
सिंगलच घावणं, कारण टेस्टिंगसाठी घावणे येतात की नाही तर बघू, है ना.
बरोबर. पहिले एक दोन असेच करायचे.
हा, एक दोन असेच काढायचे आणि नंतर आपण बनवतलो सात काप्याचो घावणो. तर पहिलो घावणो बघूया उचलता काय, आणि पहिलो घावणो इलो. तर आता आपण बनवतलो सात काप्याचे घावणे, होय ना.
सात कप्प्याचे घावणे बघूया.
सात कप्प्याचे म्हणजे त्याका सात कप्पे असतात. तर ते कसे बनवतात मी तुमका सुरुवातीक सांगलंय की किचकट असतात. तर आता बघूया.
तर पहिलो घावनो आपलो टाकले ना. तर मगाशी आपण चून थंड करत ठेवलेलो ना, तर तापण तयार झाला, घट्ट झाला काय? थंड झाल्यामुळे ना घट्ट घट्ट झाला.
नाही बरोबर जात
हा, आता असा परत एकदा मिक्स करून घेतले, सुक्या सुक्या झाला ना.
त्याच्याच आहे ना चौथच
हा, मस्त सुक्या सुक्या झाला. तर आता याच्यावरती टाकूचा अर्ध्या भागावरती.
लोक काय घालू त्याला.
सुकलो का? हम्म.
तर हे असं असा
हा,
यासाठी कसं घालायचं पकडून अर्ध्या भागात ही साईड त्याचा परतून टाकायचं एक साईड
अर्ध्या भागात. हम्म, जास्त नाही टाकायचं ना.
झाला तेवढा. ही साईड आता अशी परत
ओके, एका साईडला टाकलं ना चून, आणि ही साईड आता
अशी टाकायची ह्याच्यावर.
अशी परतावायची.
हा ह्या साईडची एवढं तर दुसरं अर्ध अर्ध घालायचं.
त्यासाठी परत तेल लावून परत गावनो ना, अर्धच गावनो.
आगले झाली काय आता पाणी आहे चोखा कमी करू होती माझी.
आग असा मोठीच आहे. आता दुसऱ्या साईडीक पण चून टाकून घेतले ना, नंतर ती साईड इकडे परतायची ना,
ही साईड करता येत
तर ही साईड परतायची. मुंका बोलले ना थोडासा कठीण हा, तर ह्याच कठीण हा.
असं टाकायचं.
हा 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 दोन झाले आपले कप्पे. आता त्यासाठी परत तेल. आता तिसरी साईड आपली परत एकदा परतायची. वा,
ही बाजू तेल लावूया.
आता किती वेळा? सात वेळा. आता सात वेळा करायचं बोलतोय. मग ते सात कप्प्याचे घावणे होते आपले. तीन झाले ना, तीन कप्पे झाले.
किती आले? तीन चार किती किती चार झाले,
तीन काय चार, तीनच झाले, तीन झाले. आता चौथो.
तीन झाले आणि इतके द्यायचं.
आणि खूप मोठं होतं ना ह्यो घावणं,
हम्म
वेळ पण लागतो ह्यो घावणं बनवू, आणि खूप मोठं पण होता. एका घावण्यात दोघ जण भागू शकतात, तसेच बारके बारके असतील तर. आमच्यासारखं असत तर एकच लागत होतं.
हा तर मग अशी तुमका बोललोय ना थोडा कठीण हा. तर ह्या बघा आता घावणं मोठं मोठं होत जातलो आणि तसा त्या परतना पण मुश्किल होतला. किती चार झाले ना, अजून आपल्या तीन वेळा करूचा. हम्म. हा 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 आवाज मस्तच येतात. पाच नंबरचो आपलं झालो हा आणि आता तिकडचा सगळा इकडे परतूचा. हा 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 केवढा मोठा, एकदम मोठोच झालो.
मोठे पाच झाले ना.
हम्म आता सहा नंबरचा, सहा नंबर एवढं मोठा बघा.
आणि गेलं तर आता
हा गेलो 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 बघा सहा नंबर. आता एकच रवलो की आपलं घावणं तयार.
सात नंबर झाले.
सात नंबर रवलो, सात नंबरचो घावणो.
सात नंबर.
हम्म आणि हो बघा सात नंबरचो <laughs> केवढं जाड झालो बघा, टमटमीत. तर ह्यो उतरना पण ना थोडा कठीण हा, डायरेक्ट काढलो तर कुस्करू शकता, त्यामुळे आईन खालीच घेतलं ना. तर ह्यो बघा आपलं तयार झालो घावणं. उतरूसाठी दोन चमचे लागले काय ते.
करतात ना मुळामुळा उळासाठी.
हा तर परत ठेवा वर. आणि जड असतं ह्यो, त्यामुळे उतरणं पण एका कायद्यान शक्य नाही. आता दुसरो दुसरो आपण फास्ट मध्ये दाखवूया. तर आपलो पहिलो सात काप्याचो घावणं तयार झालो, एकदम सुको सुको.
हा वलाचून घालतो होतो ना कुस्कर नव्हता.
हा ना, मगाशी आईन सांगितले की चून सुकवून घ्यायचं म्हणजे परतवून गॅसवरती, नाहीतर मग ओलो असलो तर ओलो ओलो होतो.
करकरीत झाला. होता कुस्कर तशा पीठ असतं ना का
हम्म आमचं एकदम मस्त सुको सुको झालो आहे बघा.
इकडे.
ह्यो बघा मस्तपैकी झालो हा. ह्यो अजिबात नाही फुटलो ना, मस्तच झालो हा ह्यो,
नाही बघू निघतात ना.
जड असतो. आणि ह्यो बघा आपलो दुसरो तयार झालो. पहिलो व्हायचो इसकाटलो, पण दुसरो बघा मस्त पैकी. तर तयार हा आपलो सात काप्याचो घावनो. तर दोन होते, त्याच्यातलो एक उचललंय आणि आता ह्यो खाऊन बघूया कसो झालो हा तो. मच्छून एका कापूचो लागतलो. चला.